प्रयत्नांना जिद्द, चिकाटी आणि मेहनतीची जोड मिळाली तर काहीही अशक्य नाही, हे सिद्ध करून दाखवलंय राजापूर तालुक्यातील खरवते येथील सिद्धेश सूर्यकांत सागवेकर या अवघ्या 24 वर्षाच्या तरुणाने.
This is the Valley of Flowers of Satara. Plenty of flowers.
Siddhesh याने पारंपरिक शेतीला फाटा देताना महाबळेश्वर सारख्या थंड हवेच्या ठिकाणी होणारे स्ट्रॉबेरी कोकणच्या लाल मातीत पिकविण्याची किमया केली आहे. सध्या त्याने प्रायोगिक तत्वावर स्ट्रॉबेरीची लागवड केली असून ती यशस्वीही झाली आहे. सुमारे 1.5 महिन्यापूर्वी लावलेल्या रोपांना आता लाल लाल स्ट्रॉबेरी लटकू लागल्या असून राजापुरात त्याला चांगली मागणी असल्याचे सिद्धेश यांनी सांगितले.
आम्ही एकदा महाबळेश्वरला गेलो होतो फिरण्यासाठी. तिथे आम्ही स्ट्रॉबेरीची शेती बघितली तर आम्ही पण कलिंगडाची शेती करतो. तर म्हटलं आपल्या इकडे एक स्ट्रॉबेरी होऊ शकते, म्हणून आम्ही प्रायोगिक तत्वावर एका गुंठ्यात लावलेलं आहे. एका गुंठ्याला 800 झाडं बसलीत आणि 800 झाडातून आपल्याला साधारण एका झाडाला अर्धा किलो तरी याला आपल्याला एक 20-1 हजार रुपये खर्च आला आत्तापर्यंत. साधारण आपल्याला ह्याच्यातून एक 70-80 हजार रुपये उत्पादन मिळेल. नांगरट करून एक असे वाफे तयार करून त्याच्यावर मल्चिंग पेपर टाकून हे महाबळेश्वर रोपं आणले आम्ही आणि ती एक एक फुटावर लावून घेतली. त्याच्या आतमध्ये शेणखत घालून व्यवस्थित हे केलेलं आहे, लागवड करून केलेली आहे.
राजापूर तालुक्यातील खरवते येथील सिद्धेश सावगेकर याचे शिक्षण 12वीपर्यंत झाले असून सोनारकाम हा वडिलोपार्जित व्यवसाय असताना सिद्धेश याला मात्र शेतीची प्रचंड आवड आहे. मुंबई गोवा महामार्गावरील खरवते येथील सौरभ दुकानाजवळून काही अंतरावर सुमारे 5.5 एकर जागेत त्याने आंबा, काजू, सागाची झाडांची लागवड केली आहे. त्याच ठिकाणी त्याने गीर गायी देखील पाळल्या आहेत. पारंपरिक शेतीऐवजी शाश्वत उत्पन्न देणारी पिके घेण्यावर सिद्धेश याने भर दिला असून शेतीमध्ये सातत्याने नवनवीन प्रयोग करण्याकडे त्याचा कल आहे. यातूनच गेली काही वर्षे तो कलिंगडाची शेती करत आहे. शिवाय गतवर्षी त्याने मल्चिंग पेपरमध्ये काकडी लागवड करून काकडीचे विक्रमी उत्पादन घेतले होते. तसेच कोबी लागवडीचा प्रयोग देखील यशस्वी केला आहे.
तुमच्या ठेवी वृद्धिंगत करणे हेच आमचे ध्येय. सर्वोत्तम परतावा, सर्वाधिक सुरक्षितता. ठेवींवर सर्वाधिक 11% व्याज. 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी 0.5% जास्त. नातं 23 वर्षांच्या विश्वासाचं अन सचोटीचं. Lokmanya multipurpose cooperative society limited. प्रधान कार्यालय 195/A, Nasco royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. वित्त, शिक्षण, आरोग्य सेवा, विमा, पर्यटन, रिअल इस्टेट सेवेसह कार्यरत.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.